साताऱ्यातील डॉक्टर जान्हवी इंगळे यांचे कौतुक भारतातच नव्हे तर जगभरातून होत आहे. yoga कॉम्पिटिशनमध्ये सलग गेले 3 वर्ष विश्वविक्रम केला असताना आज एकाच वेळी 12 विश्वविक्रम करण्यात यश मिळवलं आहे. कॅनडा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये डॉक्टर जान्हवी इंगळे यांनी आपला ठसा उमटवला आहे. त्याचबरोबर परिवारासोबत मित्रमैत्रिणींमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. डॉक्टर जान्हवी यांनी वेगवान Satara न्यूजसोबत बोलताना त्यांच्या मित्रपरिवार व तसेच गुरुवर्य या सर्वांचे आभार मानले आहेत.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर जान्हवी जयप्रकाश इंगळे. मी साताऱ्यामधून आहे. गेल्या 15 वर्ष मी yoga शिकवते आहे, शिकते आहे. जान्हवी की योगशाला माझी योगशाला आहे. मल्टिपल वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे. माझे विश्वविक्रम सलग 3 तास, 5 तास, 8 तासाचे जे आहेत ते विश्वविक्रम मी प्रस्थापित केलेले आहेत. आणि आज हा जो विश्वविक्रम होता तो एकाच वेळी मी 12 विश्वविक्रम जे आहेत ते प्रस्थापित केलेले आहेत. खूप चॅलेंजिंग होतं, कारण प्रत्येक आसनाचा टाईम लिमिट वेगळा होता आणि त्या पद्धतीने ते होल्ड करायचं होतं. विदाऊट एनी मुवमेंट तो स्टेबल राहून ते होल्ड करायचं होतं. कॅनडा बुक ऑफ रेकॉर्ड जे आहे तर त्यासाठी हे मी दावा नोंद केलेला आहे. त्यामुळे खूप छान वाटते. आजच्या माझ्या या विश्वविक्रमासाठी मला माझे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर आज मला शुभेच्छांचाही यासाठी गरज असतेच. तर श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले असतील, udhyanraje bhosale महाराज साहेब आपले असतील, त्याचबरोबर नगराध्यक्ष रंजना रावत असतील, आत्ताच रेणुता येळगावकर त्याही येऊन गेल्या इथे, त्याचबरोबर शोभा पाटील मॅडम असतील, असे सगळ्यांचा आशीर्वाद, त्याचबरोबर माझे नगरसेवक रवींद्र झुटिंग सर, ह्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभले आणि त्याचबरोबर माझ्या मम्मी पप्पांचे, की त्यांच्यामुळे मी आज हे वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे ते सेट करू शकले. खूप छान वाटत आहे. आणि नुकताच महिला दिन झाला आणि महाशिवरात्री झाली. शिवशक्ती, आपल्यामधली जी शक्ती आहे त्याला एक जागृत करायचं काम आणि मी काय करू शकते हे मला बघायचं होतं. आणि आज सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी पण आहे आणि खूप छान वाटतं की एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून मी Satara जिल्ह्याचं नाव रोशन करू शकते आणि माझ्याकडून थोडं छोटासा मी हा प्रयत्न करते. सो खूप छान वाटतंय की मला आज मी हे सलग 12 विश्वविक्रम सगळ्यांच्या आशीर्वादामुळे प्रस्थापित केलेत. Thank you so much.
नमस्कार, मी मिसेस रेणू येळगावकर, Satara. जसं जान्हवीनी सगळे डिटेल्स सांगितले तिने आज काय केलेलं आहे. खरं तर हे सांगताना आणि हे ॲक्च्युअल अनुभवताना अंगावर अगदी काटा आलेला आहे की स्त्रियांना जे एक फिजिकल, मेंटल आणि इमोशनल चॅलेंज असतो तो सगळा चॅलेंज पार करून तिने आज वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहे. आत्तापर्यंत तिने भरपूर वर्ल्ड रेकॉर्ड केलेले, साधारणतः 12 वर्ल्ड रेकॉर्ड ऑलरेडी झालेले आहेत. आत्ता आजचा मिळून सगळे तिचे 15 वर्ल्ड रेकॉर्ड झालेले आहेत. त्यासाठी खूप खूप अभिनंदन आहे तिचं.
परवाच जागतिक महिला दिन झालेला आहे आणि योगायोग असा आहे की 300 वर्षांनी महाशिवरात्री होती, तर ही जी शिवशक्ती आहे आणि स्त्रीशक्ती ही जुळून जी तुला हे महादेवाने आशीर्वाद दिला, एवढं ताकद दिलं की हे एवढ्या लेवलचं तू कॅनडा वर्ल्ड रेकॉर्ड जे आज स्थापित केलं आणि ते मिळवलं, ह्यासाठी खरंच एक महिला म्हणून, एक स्त्री म्हणून मला हिचा अभिमान वाटतो आहे. तिला पुढील सगळ्या रेकॉर्डसाठी आणि अशाच इन्स्पिरेशन देण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहे. असंच छान काम करत राहा आणि असंच फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ ह्याच्याबद्दलची जी लोकांना माहिती आहे, स्त्रियांना माहिती आहे, ती देत जा, एक्झाम्पल सेट करतेस, तर आमच्या सगळ्यांकडून तुला खूप खूप एक सातारकर म्हणून खूप अभिमान वाटतो आहे, तर तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.